नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगत आहे. गुलाबाला फुले येत नाहीत, गुलाबाची वाढ होत नाही. असे जर होत असेल तर आपल्या गुलाबाला काय करावे हे आज मी तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की गुलाबाला काय केल्याच्या नंतर आपल्या गुलाबाला असे फुले येतील आणि आपल्या गुलाबाची वाढ होत नाही, गुलाबाला फुले येत नाहीत, नवीन फूट येत नाही. असे जर होत असेल तर गुलाबावर काही कामे करावी लागतात आणि थंडीच्या दिवसात जास्तीत जास्त फुले येण्यासाठी आणि नवनवीन गुलाबाला फूट येण्यासाठी आपण आपल्या गुलाबाला जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपल्या गुलाबाला नवीन फूट येते. यासाठी आपल्याला गुलाबावर काही कामे करावी लागतात आणि ते काय कामे करायचे ते मी पुढे सांगणार आहे. आपल्या गुलाबाला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी आणि आपल्या गुलाबाला मोठी मोठी फुले येण्यासाठी आपल्या गुलाबाची मुळे जर खराब झाली असतील तर आपल्या गुलाबाची वाढ होत नाही, गुलाबाला नवीन फूट येत नाही आणि आपला गुलाब वाढत नाही. यासाठी आपल्याला ॲलोवेराचे जेल द्यायचे आहे. ॲलोवेरा म्हणजे कोरफड. कोरफड हे जर आपण आपल्या गुलाबाला दिली, गुलाबाच्या मातीत दिली तर गुलाबाची मुळे स्ट्रॉंग होतात, गुलाबांची मुळांची वाढ होते. जर काही थोडा कुठे फंगस लागलेला असेल तोही जातो आणि आपल्या गुलाबाचे मुळे चांगले वाढण्यास सुरू होतात. यासाठी आपण कोरफड वापरणे खूप गरजेचे असते. कोरफड आपण 2-3 प्रकारे वापरू शकतो. आपल्या गार्डनमध्ये आपण कोरफडीचे झाड लावणे गरजेचे असते, कारण कोरफड हे आपल्या कोणत्याही झाडांना जर दिली, महिन्यातून एक वेळेस आपण कोरफडीचे हे लिक्विड फर्टिलायझर तयार करून दिले तर आपल्या झाडांची मुळे चांगले होतात. यासाठी हे असे छोटे छोटे काप करून आपण हे पाण्यात टाकायचे आणि ते एक दिवसासाठी भिजत घालायचे. एक दिवस झाल्याच्या नंतर आपण हे गाळणीने गाळून डायल्यूट करायचे आणि डायल्यूट केल्याच्या नंतर हे आपण आपल्या झाडाला द्यायचे, झाडाच्या मातीत द्यायचे, म्हणजे मुळांची वाढ चांगली होते.
त्यामुळे कोरफड दिलेली ही चांगली असते. एक महिन्यातून एक वेळेस तरी आपण आपल्या झाडाला हे कोरफडीचे पाणी द्या. आणि आणखी दुसऱ्या प्रकारे आपण हे कोरफडीचे पाणी देऊ शकतो. पाणी देते वेळेस माती कोरडी असली पाहिजे. कोणतेही ऑर्गॅनिक फर्टिलायझर देताना आपल्या झाडाची माती कोरडी झाली पाहिजे. पाणी एवढे द्या की खालून पाणी आले पाहिजे, पूर्ण मुळाला हे पाणी गेले पाहिजे, एवढे पाणी द्या. म्हणजे आपल्या झाडाला असा थोडा फंगस काही होत असेल तर ते पण होणार नाही आणि आपले गुलाबाचे झाड चांगले वाढेल आणि त्याला नवनवीन फूट, नवीन नवीन कळ्या येतील. आणि आणखीन एक प्रकारे आपण ॲलोवेराचा उपयोग करू शकतो, कारण आपण हे छोटे छोटे काप करून मिक्सरमधून काढून घ्या आणि मिक्सरमधून काढून घेतल्याच्या नंतर ते आपल्याला पाण्यात मिक्स करायचे आहे. हे पहा, हे असे मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि नंतर ते एक ग्लास पाण्यात एक चमचा हे ॲलोवेरा जेल टाका आणि एक चमचा एक ॲलोवेरा जेल टाकून ते आपण आपल्या कुंडीला देऊ शकतो. हे पहा, हे ॲलोवेरा जेल एक चमचा देऊन ते पूर्ण हलवून घ्या आणि नंतर हलविल्याच्या नंतर आपण ते आपल्या कुंडीत देऊ शकतो. आणि त्यावेळेसही आपली कुंडी कोरडी पाहिजे, ओली झाली नाही पाहिजे, कारण कोणतेही ऑर्गॅनिक फर्टिलायझर देताना आपल्या कुंडीतील माती ही कोरडी असली पाहिजे. आणि हे दिल्याच्या नंतर आपल्या गुलाबाचे मुळे चांगले होतील आणि आपले गुलाब चांगले फुटतील. यासाठी महिन्यातून एक वेळेस आपण आपल्या गुलाबाच्या झाडाला ॲलोवेराचं जल हे आपण देऊ शकतो. ह्या दोन प्रकारे आपण ॲलोवेरा आपल्या झाडांना द्या आणि महिन्यातून एक वेळेस जरूर द्या. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.